बीडमध्ये ग्रामीण भागामध्ये पुस्तकं वाचण्याचं वातावरण नाही आहे, राजकीय गप्पा जास्त आहेत. जाती आधारित संघटनेमध्ये आमचा जिल्हा भारतात एक नंबरला आहे. अस्ताव्यस्त आणि कायम धगधगतारा जिल्हा आहे.
हा, काय
लोकांचे डोके बधीर केलेले आहेत, पण आमची जमीन जशी कोरडवाहू आहे तसं मला वाटतं आमचे मेंदूसुद्धा कोरडवाहू राहिलेले आहेत. बीडचं बिहार झालंय असं म्हणतात किंवा गुंडाराज झालाय असं म्हणतात. तर या पुस्तकांनी वातावरण बदलायला फरक होईल.
आपण वाचल्यानंतर आपल्याला काहीतरी मिळतंय ही भावना जेव्हा मुलांमध्ये तयार होईल तेव्हा ती इतरांमध्ये पसरवतील.
बीडचं नाव चांगल्या, खूप चांगल्या आणि खूप पॉझिटिव्ह वेने येईल आणि त्यासाठी आमचं हे एक पहिलं पाऊल आहे.
मराठवाड्यातील विशेषतः बीड जिल्ह्यामध्ये राजकीय, सामाजिक आणि जातीय संघर्ष मोठ्या प्रमाणात पाहायला मिळतोय. पण हा जो तणाव आहे किंवा हा जो संघर्ष आहे, या संघर्षाला का निर्माण झाला आहे यावर कोणीही तोडगा काढताना दिसत नाही. पण आज मी पुण्यात आहे. पुण्यातील काही तरुण मंडळी आहेत, यांनी एक उपक्रम सुरू केला आहे, बीड वाचतंय. बीड वाचतंय म्हणजे या बीड जिल्ह्यातील जे तरुण आहेत किंवा जे विद्यार्थी आहेत या सगळ्यांना त्यांच्या ज्ञानामध्ये किंवा त्यांच्या वैचारिक क्षमतेमध्ये वाढ होण्यासाठी पुस्तकं एकत्रित करण्याचा त्यांनी हा एक अनोखा आगळावेगळा उपक्रम सुरू केलाय. त्याचीच मी तुम्हाला स्टोरी सांगणार आहे. आणि आज सकाळी 7 वाजल्यापासून साधारणतः आता 12 वाजते आणि ही सगळी मंडळी इथं पुस्तकं गोळा करतायत. मी समोर सांगतो, ही पुस्तकं आपण बघू शकतो की वेगवेगळी पुस्तकं आहेत इथं. तुकाराम महाराज असतील किंवा शिवाजी महाराज असतील किंवा ॲटॉमिक हॅबिट सारखं पुस्तक आहे किंवा भूगोल आहे, भूगोल म्हणजे भौगोलिक ज्ञान आसन आणि काही स्पर्धा परीक्षांचे देखील पुस्तकं आहेत. तर ही जी सगळी पुस्तकं बीड जिल्ह्यातील विद्यार्थ्यांसाठी पाठवली जाणार आहेत. मुळात हा उपक्रम का सुरू करण्यात आला, त्यामागची भूमिका काय आणि कल्पना कशी डोक्यात आली, याविषयी आपण या तरुण युवकांकडून माहिती घेऊयात. दादा नमस्कार. मला सर्वप्रथम सांगा की नेमका काय उपक्रम आहे?
बीड जिल्ह्यातली जी आपली जातीयता, ते जी जाती तेढ आहे किंवा बाकीच्या ज्या गोष्टी, तर ही कमी होऊन लहान मुलांच्यातच वाचनाची जी चळवळ आहे किंवा वाचनाचे संस्कार त्यांच्यामध्ये लागले तर जे डायव्हर्ट होणारी पिढी आहे, पुढे जाऊन व्यसनाधीनतेकडे जाणारी पिढी असेल किंवा वेगवेगळ्या म्हणजे गुन्हेगारीकडे जाणारी पिढी असेल, ह्या पिढीला जर आपण जे ते शाळेत आहेत पहिली ते दहावीपर्यंतच, त्या वयातच त्यांच्यावर जर ते वाचनाचे संस्कार केले आणि त्यांना बौद्धिक खाद्य पुरवलं तर मुलांना वाचनाची आवड असते, पण त्यापर्यंत ते चांगले पुस्तकं त्यांच्यापर्यंत जाणं हे जास्त महत्त्वाचं असतं. त्यामुळे आम्ही अख्ख्या महाराष्ट्रभरातून पुस्तक गोळा करून बीड जिल्ह्याला आम्ही निवडलेले आहे. आणि विशेष म्हणजे आम्ही कुणी म्हणजे बऱ्यापैकी यातले बीडच्या बाहेरचे लोक आहेत आणि बीडचे पण आहेत आणि बीडच्या जे स्थानिक प्रशासकीय अधिकारी असतील अशा लोकांना सोबत घेऊन आम्ही हा उपक्रम राबवतोय आणि आम्हाला खूप चांगला रिस्पॉन्स मिळतो आणि याचं खूप कौतुक पण होतंय.
होय.
तर आम्हाला अशी आशा आहे की जे बीडचं जे बदलतं वातावरण आहे, तर हे वातावरण एक म्हणजे बीड हेचं जे नाव आज ज्या अँगलने येतं आहे, पुढच्या 1-2 वर्षात कदाचित असं होऊ शकतं की बीडचं नाव चांगल्या, खूप चांगल्या आणि खूप पॉझिटिव्ह वेने येईल आणि त्यासाठी आमचं हे एक पहिलं पाऊल आहे. आणि हे आमचे लेशपाल सर आहेत, यांना
सर, मला हे सांगा की हे तुम्ही जे उपक्रम सुरू करताय नेमका पुण्यातूनच का करताय?
पुणे विद्येचं माहेरघर म्हणतो आपण. पुणे बऱ्यापैकी आमची जी टीम आहे समिधाची, सरहदची, आरम फाउंडेशनची, ती पुणे बेस्ड आहे. पुण्यात आपले व्हॉलेंटियर्स भरपूर आहेत आणि पुस्तकं ज्यावेळेस आम्ही बुक कलेक्शन ड्राईव्ह घ्यायचं ठरवलं, शहर पुणेच निवडायचं असं ठरवलं, पुण्यातून रिस्पॉन्स आम्हाला खूप चांगला मिळाला की आमच्याकडे काही पुस्तकं आहेत, तुम्ही जर बीड वाचतंय असं म्हणताय तर आम्ही ती पुस्तकं द्यायला तयार आहोत. लोकांनी त्यांचे अलमारी रिकाम्या करायला चालू केल्या, पुस्तकं द्यायला चालू केली. मग बीड वाचतंय अभियान हे आम्ही असं पुढच्या 3 वर्षाचा प्लॅन केला आहे. बीडमधल्या प्रत्येक तालुक्यातली मुलं आपल्यासोबत व्हॉलेंटिअरिंग करायला तयार आहेत, अधिकारी वर्ग आहे, स्थानिक जे लोक आहेत त्यांचं असं म्हणणं आहे की आमच्या पुढच्या पिढीसाठी जर तुम्ही करताय तर आम्ही तुम्हाला वाटेल ती मदत करायला तयार आहोत. त्यामुळं बीडचं नाव वाचणारा जिल्हा कसा होईल ह्या दृष्टीनं आम्ही प्रयत्न करतोय.
हा आजचा पहिलाच दिवस होता, कसा रिस्पॉन्स तुम्हाला भेटला?
खूप चांगला रिस्पॉन्स आहे. पु ल देशपांडेला आम्ही मागचे 4 दिवस कॅम्पेन करत होतो की आम्ही पुस्तकं घेणार आहोत, बीड वाचतंय अभियानासाठी आम्ही पुस्तकं विद्यार्थ्यांना देणार आहोत. तर लोकांनी आम्हाला सांगितलं की आम्ही खूप आमची म्हणजे पुस्तक हा जिव्हाळ्याचा विषय असतो, तो घरातून कोणाला देऊ वाटत नाही.
हा
तर त्या लोकांना वाटलं की आम्ही योग्य ठिकाणी पुस्तक देत आहोत, त्यामुळे आम्ही आमची पुस्तकं द्यायला तयार आहोत. त्यांनी सगळी पुस्तकं आम्हाला पोत्यानं पुस्तकं आणून दिली. अक्षरशः बघताय तुम्ही, अगदी जवळपास 1000 ते 1200 पुस्तकं आम्हाला आज पहिल्याच दिवशी मिळाली.
हा पहिल्याच दिवशी.
यातली काही पुस्तकं आम्ही सेग्रिगेट करणारी टीम आहे, ती चांगली चांगली पुस्तकं आम्ही सगळी बीडला पाठवायचा प्रयत्न करत आहोत. आता हे दादा आहेत, ॲडव्होकेट आहेत, त्यांनी आपल्याला पुस्तकं दिली, तुम्ही त्यांना वाटल्यास प्रतिक्रिया विचारू शकता.
काय नाव तुमचं, कुठून आलाय?
ॲडव्होकेट प्रणव गुंड नाव आहे माझं. मी हडपसरमधून आलेलो आहे. मी पण UP aspirant आहे आणि खूप वर्ष, 4-5 वर्ष अभ्यास केलेला आहे.
हा,
पण दादांचा जो उपक्रम आहे ते महाराष्ट्रात अनेक उपक्रम राबवतात शिक्षणासंदर्भात असताना आणि वेगळे वेगळे उपक्रम त्यांचे चालू असतात. तर मला पण वाटलं की आपली पुस्तकं चांगल्या ठिकाणी चांगल्या मुलांपर्यंत पोहोचवतील आणि त्यामुळे मला पण वाटलं की मी आज एक 30-40 पुस्तकं असतील.
किती पुस्तकं आहे आधी? काय कोणते कोणते पुस्तक आहेत?
ही NCERTची पुस्तकं आहेत जी मुलांना UPSCचा किंवा कॉम्पिटेटिव्ह एक्झामचं स्टडी करण्यासाठी उपयोगी पडतील आणि काही क्लासेसच्या नोट्स वगैरे आहेत त्या पण मी इकडे दिलेल्या आहेत.
तर हे बघू शकता की ही सगळी मंडळी आहे.
धन्यवाद.
ताई कुठले?
मी सोलापूरची आहे.
होय.
म्हणजे आम्ही ऑल महाराष्ट्र सगळीकडचेच आहोत सगळे.
हा
आणि इथून पुस्तक कलेक्ट करून आम्ही बीडला देतोय वाचण्यासाठी, जेणेकरून बीडची प्रगती व्हावी किंवा त्यांनी वाचावं पुस्तक ह्यासाठी.
हा. तू कुठला आहे दादा?
मी शिर्डीचा आहे.
होय. काय भावना आहेत तुझे?
नक्कीच आम्ही लेशपाल दादांचा आदर्श घेऊन त्यांच्या टीमबरोबर काम करतोय आणि नक्कीच चांगलं वाटतंय. बीड एक पुढं जाईल आणि देशात एक नाव कमवेल, नक्कीच चांगलं वाटतंय.
यासोबतच माझ्यासोबत sharad tandale सर आहेत, या टीमचे भाग आहेत ते. सरांना विचारू की सर, एकंदरीत हा उपक्रम आज पहिल्यांदा सुरू झालाय आणि हा जो प्रतिसाद पाहता तर काय वाटतं तुम्हाला?
मला ह्या उपक्रमाबद्दल सगळ्यात पहिले सरद संस्थेचं खूप खूप धन्यवाद द्यायचे, कारण मी प्रॉपर बीडचा आहे आणि ज्यावेळेस मी लहान होतो त्यावेळेस आम्हाला शाळेत वडील शिक्षक असल्यामुळे मला पुस्तकं मिळत होती. पण आज मराठवाड्यातच म्हणा, बीड म्हणून नाही, कारण की सुरुवात जरी बीडपासून असली तर हा काय उपक्रम फक्त बीड जिल्ह्यापुरता मर्यादित न राहता मला वाटतं महाराष्ट्रातल्या मॅक्झिमम जिल्ह्यात सुरू होईल. हा पायलट प्रोजेक्ट म्हणता येईल. बीडमध्ये ग्रामीण भागामध्ये पुस्तकं वाचण्याचं वातावरण नाही आहे, राजकीय गप्पा जास्त आहेत आणि त्यातून तरुणांना पुस्तकं मिळत नाही. म्हणजे सगळ्यात शोकांतिका आहे की आता बीडमध्ये पुस्तकाचं फक्त एक दुकान आहे आणि महाराष्ट्रात 36 जिल्हे जे आहेत तिथं पुस्तकं 36 जिल्ह्यापैकी 28 जिल्ह्यांमध्ये पुस्तकांचं दुकानच नाही. आणि आपण तर म्हणतो वाचन संस्कृती वाढली पाहिजे. शाळेतल्या जी आमच्या बीड जिल्ह्यातली लायब्ररी बंद झाली, म्हणजे जिल्हा लायब्ररी बंद झाली.
आजच्या काळात किती गरजेचं वाटतंय सगळं?
हां, नाही, लायब्ररी बंद झाली म्हणजे वाचायचं कुठं? आणि त्याच्यात मला वाटतं की आपण म्हणतो वाचन वाढल्याने प्रगल्भता येते, पण तसं म्हणण्यापुरतं म्हणजे बाबासाहेब म्हणले वाचाल तर वाचाल, पण वाचायला काहीच नाही मिळालं काय करायचं? तर सरत संस्था म्हणजे <clears throat> Nahar sir च्या डोक्यात आलं असं की बीडला वाचन झालं पाहिजे आणि त्यामुळं त्यांनी तो विचार लेशपालला बोलून दाखवला आणि लेशपालने एवढी मोठी एक टीम, जरी आता इथं तुम्हाला सगळे वेगवेगळ्या जिल्ह्यातले दिसत असतील तर याचा अर्थ एक आहे की आपण महाराष्ट्राच्या सांस्कृतिक धाग्यात जोडलेलो आहोत की जिल्हा जरी बीड असला तर महाराष्ट्र म्हणून सगळे उभा राहिलेत आणि सगळी मुलं जी आहेत ही सगळी IT professional आहेत, अभ्यास करणारी आहेत, सगळ्यांना वाचनाचं महत्त्व माहिती आहे आणि सगळी वाचक आहेत. हे सगळ्यात मला महत्त्वाचं वाटतं. आणि बीडमधल्या जवळपास 800 ते 900 शाळांसोबत आत्तापर्यंत संपर्क झाला आणि मागणी एवढी आहे पुस्तकांची, म्हणजे प्रायमरी टीचर असतील, म्हणजे लेशपाल बऱ्याच जणांना भेटला <clears throat> तर हा व्हिडिओ रेकॉर्डिंग करणारा सुद्धा हा ठोंबरे बीडचा आहे, हा सुद्धा दिंद्रुडचा आहे, तर हा सुद्धा खूप जणांना भेटला.
होय
तर याच्यातून लक्षात आलं की मुलांना पुस्तकं पाहिजेत, मग पाहिजेत तर परचेस करणं शक्य आहे का आता? तर परचेस करणं शक्य नाही. पण ज्यावेळेस वाचनाचा वेळ येतो, जो वाचक आहे तो याच्या दिलखुलास आणि सरळ हाताने आपण जे म्हणतो त्यांनी उभा राहिला. आणि ह्या ड्राईव्हमध्ये हे मला वाटतं तात्पुरता हा पहिलाच प्रयोग आहे, पण कॉलवर आणि लेशपाल कुठे आहे? लेशपालला माहिती आहे की बरेच जण फोनवर म्हणलेत की आम्ही पुस्तक देतो, तर मला वाटतं की हा पहिला रिस्पॉन्स खूप मोठा आहे.
होय.
हे प्रतिकात्मक छोटी पुस्तकं दिसतात, म्हणजे सकाळपासूनच मला 2-3 फोन आले की 2-3 हजार पुस्तक देतो म्हणून. तर निश्चित याने 10 जरी मुलं घडली त्या 10 जणांना जरी फायदा झाला तर तो चमकल आणि इतर जणांना दिशा देईल. तर आम्ही याच्या बाबतीत फार उत्साहित.
मला एक सांगा की आताच्या काळात राजकीय, सामाजिक आणि जातीय संघर्ष खूप मोठा आणि केंद्र महाराष्ट्राचं सध्याचं केंद्रबिंदू म्हणायला बीड हरकत नाही, पण त्यावेळेस हे जे पुणेकर आहेत किंवा पुण्यातून जे सुरू होत आहे ह्यात भविष्यामध्ये काय म्हणजे त्याचा काय परिणाम दिसतो?
हो हो हो, खरं पाहिलं ना तर मला असं वाटतं की आमचा जिल्हा, माझा बीड जिल्हा जातीय समीकरणात फार पुढे. म्हणजे मी असं एका ठिकाणी वाचलं की जाती आधारित संघटनेमध्ये आमचा जिल्हा भारतात 1 नंबरला आहे रजिस्टर्डमध्ये.
हा
नंबर 2 राजकीय पॉलिटिकल अस्ताव्यस्तानी कायम धगधगतारा जिल्हा आहे.
हा कायम.
मग याला एक बेसिक कारण मला असं वाटतंय की लय राजकीय नाही बोलत मी, पण लोकांचे डोके बधीर केलेले आहेत आणि लोकांचे डोके हायजॅक केलेत.
नाही.
मग ह्या लोकांना समाज प्रबोधन आणि होऊ शकतंय का? कारण बीड जिल्हा हा संतांचा जिल्हा म्हणून ओळखला जातो. तर मला असं वाटतं की सरद संस्थेच्या लक्षात आलंय बहुतेक की बेसिक काय काम झालं पाहिजे. तर बेसिक काम मला असं वाटतं की त्यांना समजून सांगण्यापेक्षा त्यांच्या हातात महापुरुषांची पुस्तकं द्या, त्यांच्या हातात जगातल्या विचारसरणीची पुस्तकं द्या आणि ती वैचारिक घुसमळ झाली तर मला वाटतं हे याचे इम्पॅक्ट आणि याचे परिणाम जे आहेत हे 30 वर्षांनी 40 वर्षांनी दिसतील. तर आपण जे म्हणतो ना की आमची जमीन कोरडवाहू आहे, तिथं पाणी आलं तर आम्ही बागायत येऊन सशक्त करू, पण आमची जमीन जशी कोरडवाहू आहे तसं मला वाटतं आमचे मेंदूसुद्धा कोरडवाहू राहिलेले आहेत. तर हे कोरडवाहू मेंदूमध्ये जर कोरडवाहू <clears throat> मेंदूमध्ये कोरडवाहू जमिनीत जर ही चांगल्या विचारांची पुस्तकांची बीजं जर रवली तर निश्चित हिरवागार जिल्हा आणि हिरवागार मराठवाडा होईल. तर मला वाटतं हाच एक लॉंग टर्म म्हणजे हे काही इन्स्टंट इफेक्ट देणारा विषय नाही आहे.
हा,
तर वैचारिक आणि राजकीय जडणघडण करण्यासाठी एका पिढीला घासावं लागतं म्हणतात. तर निश्चित ही तरुणांची पिढी आम्ही सगळे ह्या पिढीला घासू आणि येणाऱ्या काळात बीडचं बिहार झालंय असं म्हणतात किंवा गुंडाराज झालाय असं म्हणतात. तर मला असं वाटतं की माणसं कुणीच वाईट नसतात, तसं वातावरण बदललंय, तर ह्या पुस्तकांनी वातावरण बदलायला फरक होईल. आणि आम्ही सुद्धा महाराष्ट्राच्या जसं आमच्या संतांनी मुकुंदराज यांची भूमी बीड आहे, तर <clears throat> महाराष्ट्राच्या सांस्कृतिक, साहित्यिक आणि इतर सगळ्या क्षेत्रात बीड जिल्हा योगदान करत आणि त्याच्यासाठी ही चळवळ मला फार महत्त्वाची वाटते.
बीड जिल्ह्यातलं अंबाजोगाई शहर आहे, ते खूप मोठं साहित्य क्षेत्रात आहे आणि ते सगळ्या गोष्टी आपल्याला माहीतच आहे.
मोठं मोठं ते
तर यासोबत मी सरांना विचारतो की आज तुमची सुरुवात झाली आहे, पण इथून पुढच्या काळात आणखी तुमचं काय काय नियोजन असणार आहे?
बीड जिल्ह्यामधल्या जवळपास खाजगी आणि सरकारी अशा मिळून 850 शाळा आहेत. त्या शाळा आम्ही टार्गेट करणार आहोत. प्रत्येक तालुक्यातले व्हॉलेंटियर्स आपल्याला जोडलेले आहेत. इथं आम्ही पुस्तकं जमवणार आहोत, काही पुस्तकं प्रिंट करून प्रकाशक देणार आहेत. त्याचे एक 100 ते 150 पुस्तकांचा सेट बनवणार आहोत. तो सेट त्या शाळेमध्ये जाईल, तो तिथं कार्यक्रम होईल आणि त्यानंतर खरं आमची ॲक्टिव्हिटी सुरू होतील वर्षभर. पुस्तकाचा अभिप्राय कळवा, बक्षीस मिळवा, तालुका स्तरावरती स्पर्धा होतील, जिल्हास्तरीय स्पर्धा होतील. जी शाळा हा प्रोजेक्ट चांगला राबवेल त्याला आम्ही जिल्हास्तरीय पुरस्कार देणार आहोत. जे विद्यार्थी यामध्ये खूप म्हणजे उत्स्फूर्ततेने भाग घेत आहेत त्या मुलांना आम्ही पुणे दर्शन, मुंबई दर्शन घडवणार आहोत. आपण वाचल्यानंतर आपल्याला काहीतरी मिळतंय ही भावना जेव्हा मुलांमध्ये तयार होईल तेव्हा ती इतरांमध्ये पसरवतील. त्यामुळे खूप ॲक्टिव्हिटीज होतील, वेगवेगळ्या स्पर्धा राबवल्या जातील, असा आमचा प्लॅन आहे भविष्यात.
आणखी पुण्यामध्ये परत काही असे तुम्ही ड्रायव्हर राबवणार?
आम्ही इथून पुढं आमच्या टीमचं आजच असं ठरलं की प्रत्येक रविवारी आपण असं बुक कलेक्शन ड्राईव्ह देऊ. ॲक्च्युली आम्हाला पुणेकरांनीच हा प्रतिक्रिया दिली की तुम्ही फक्त एक रविवार करू नका, प्रत्येक रविवारी वेगवेगळ्या भागात तुम्ही बुक कलेक्शन ड्राईव्ह करा. आम्ही त्या त्या भागातल्या लोकांना सांगतो, त्या त्या भागात तुम्हाला ते प्रतिसाद देतील. म्हणून पुढच्या रविवारी आम्ही पुणे विद्यापीठ आणि तळजाई टेकडी या दोन ठिकाणी घेणार आहोत. असे स्पॉट्स आम्ही आयडेंटिफाय करतोय जिथं लोक जमतात आणि पुणे ही विचारांची भूमी आहे, तिथून एवढा अपेक्षित होता रिस्पॉन्स आम्हाला.
आता बघू शकतो की आपण हा पहिलाच दिवस आहे आणि पहिलाच उपक्रम आहे.
ही जी पुस्तकं आहेत ही पुस्तकं आगामी काळात बीडच्या जे काही परिस्थिती आहे किंवा तिथले तरुण आहेत तर त्या तरुणांच्या वैचारिक क्षमतेमध्ये वाढ होण्यासाठी खूप मोलाची ठरणार आहेत. आणि हे खरंच या तरुणांचं कौतुक करण्याची गरज आहे की हे महाराष्ट्रातल्या सगळ्या जिल्ह्यातली आहेत, एकट्या बीडची नाही आहेत. ते बीडचे मोजके एक दोघं जण असतील पण बाकी सगळेजण आहेत. तर ही जी तरुणांनी खास बीडच्या तरुणांसाठी केलेला उपक्रम आहे, तर नक्कीच आगामी काळात यातून बदल होतील असे आपण समजूयात. ही तुम्हाला आगळी वेगळी स्टोरी कशी वाटली आम्हाला नक्कीच कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि तुम्हालाही काही योगदान देता आलं या सगळ्या चळवळीमध्ये तर नक्की द्या. धन्यवाद.